राज्यात बदलापूरमध्ये बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवरती एका सुरक्षा रक्षक आणखीन स्वच्छता रक्षक यांनी मिळून अत्याचार केल्याचं घटना समोर आलेली आहे आणि पोलिसांकडून जेवढी वेळेवरती दखल घ्यायला पाहिजे होती तेवढी घेतली गेली नाही अशी तक्रार त्यांची समोर आलेली आहे मी स्वतः तिथल्या संबंधित डी सी पीशी बोललेली आहे त्याचबरोबर आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी फास्ट ट्रॅक कोर्ट त्याचबरोबर स विशेष सरकारी वकील प्रत्येक शाळांच्यामध्ये सावित्री समिती असणं अशा प्रकारच्या अनेक उपाययोजनांच्या संदर्भात उल्लेख केलेला आहे त्यानुसार पावलं उचलली गेली आहेत पण लोकांचा मुख्यतः म्हणणं असं आहे की तिथल्या तिथे न्याय झाला पाहिजे तिथल्या तिथे कोर्टचा खटला चालला पाहिजे तर मी इथे सांगू इच्छिते की अशा केसेस आणि अशा घटना वारंवार घडत आहेत दुर्दैवाने फार मोठमोठी माणसंही म्हणतात की मुली मुली तू जन्मालाच आली नसतीस तर बरं झालं असतं मुळामध्ये म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी जो सगळा संघर्ष केला तो याच प्रवृत्तींच्या विरुद्ध होता त्याच्याबद्दल जर का आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा संघर्षसुद्धा करता येणार नाही या प्रसंगावरती मात करून लवकरात लवकर म्हणजे मी असं म्हणेन की चार्जशीट दाखल होऊन अशीची शिक्षा होणं किंवा जी काही शिक्षा योग्य राहील पण फाशीची शिक्षाच योग्य आहे पण कायद्याच्या शेवटी कक्षेमध्ये निर्णय कोर्ट देत असतं पण लवकरात लवकर शिक्षा त्याच्यापूर्वीसुद्धा नव्या मुंबईतल्या एका घटनेमध्ये दोन महिन्यामध्ये फाशीची शिक्षा पोलिसांच्या आणि आमच्या प्रयत्नांनी झालेली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की आ, साक्षी पुरावे सगळे समोर आले आणि त्या बेबीज बोलतात छोट्या मुलींना बोलचं करणं एक वेगळी क असतं कौशल्य असतं त्यामुळे या पालकांच्या आणखीन सगळ्या पाल सगळ्या शिक्षकांच्या आणखीन